शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा जळो मध्यान्हात, दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांच्या पायापाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझे घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य सुख समाधान शांती लाभू दे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम संध्या दीपम नमोस्तुते. अधिराजा महाराजा वनराज वनस्पती, इष्टदर्शनम इष्टानम शत्रूणांच पराभवम. मूले तु ब्रह्मरूपाय मध्ये तु मध्य विष्णुरूपिणा, अग्रता शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकरे जठरी जन्मविलाधाता, सहस्त्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपानी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, तारा शक्ती अगम्या शिवभंजका गौरी, सौख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रकटे पद्मावती निजधामाचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. अमृत भरिते सरिते अगधुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी. पुसोनी चरणतळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय ओम श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांते. जय अंबे भक्तांच्या श्री महालक्ष्मी आई, लक्ष्मीव्रता आचरी भक्ता ऐश्वर्य देई. जय देवी जय ओम श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांते. विश्वव्यापक जननी तुझैसी नाही, धावसी भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय ओम श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांते. तुझिया प्रसादे भक्ता लाभे सुखशांती, आपत्ती चिंता क्लेश सर्व हिते पळती. जय देवी जय ओम श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांते. संकटी तुझ वाचुनी कोण रक्षी माते, प्रार्थितो हा भक्तभाव आता जगदंबे. जय देवी जय ओम श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांते. हा मालती दत्तात्रेय आरती ओवाळी, प्रेमे भक्तांसवे लोटांगण घाली. जय देवी जय ओम श्री महालक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आजी वरदे भक्तांते. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीसी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रतपुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला. अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीसी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला, दैन्य दुःख ते दूर करोनी मन निर्मल झाले. श्यामबाला दासीलाही प्रसन्न वदने पावन हो माता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीसी तू भक्ता. गुरुवारी हे व्रत जे करीती नेमधर्म धरुणी, मनोकामना पूर्ण करील ती अघटित हो करणी. लक्ष्मी भक्त रमला गुणगाता गाता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीसी तू भक्ता. ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारीसी तू भक्ता. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसे नाही, चारही श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करिता पडिलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज, मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.